T V network.
नमस्कार, आपण बघत आहे बिग न्यूज मराठी. यावेळी सध्या मी वार्ड नंबर चौतीस मध्ये आहे. चौतीस मध्ये काय समस्या आहे, समस्याचं कशा प्रकारे समाधान करतात लोक, इथे कचरा का टाकतात, तरी पण देखील महानगरपालिका जागी होत का नाही, हा प्रश्न नेहमी येणाऱ्या पावसामुळे होत असतो. ह्यावेळी आपल्यासोबत इथे जे शाखा प्रमुख आहे स्वप्नील चव्हाण, बाळासाहेब ठाकरे यांच्या उद्धव सेनामधून आहे. उद्धव सेना काय प्रकारे ही समाधान करण्यासाठी काय प्रक्रिया केली आणि सर्वात पहिले हा पत्र व्यवहार केलेला आहे, तरी देखील महानगरपालिका जागी होत नाही.
साहेबांच्या आदेशाने साहेबांनी पण तक्रार केली. तुम्ही बघितलं असेल या मे महिन्याच्या एका पावसामध्ये किती भरलं सर्वीकडे. आता हाच एक मेजर नाला आहे, याची मी तक्रार केली, अजूनही वारंवार तक्रार करून सुद्धा हे साफसफाई होत नाही. हा मेन मुद्दा म्हणजे हा नाला हा तोंड आहे. जेवढे आपले तिकडे जे नाले आहेत मेजर मालवणीतले मोठे नाले, सर्वांचं पाणी इकडूनच जाणार, पण हाच सफाई होत नाहीये.
मी माझ्या कॅमेरा पर्सनला सांगू इच्छितो की ज्या प्रकारे हा जो गढूळ जो नाला आहे याच्यामध्ये किती कचरा भरलेला आहे.
गेल्या
इथे वारंवार लोकांना आपण सांगत असतात काय की जी घाण आहे फेकू नका, तरी देखील लोक घाण फेकत असते, कचरा फेकत असते.
हे हे इथे जे दत्तक वस्तीमध्ये साफसफाई करणारे असतात त्यांनीच हे सर्व टाकलं इकडे, बाकी कोणी काय टाकलं नाही. तर रहिवासी कोण टाकत नाही आणि इथे गाडीही येत नाही कचरा उचलण्याची, त्याचीही तक्रार केली आहे मी. आणि या कॉन्ट्रॅक्टरला मी बोललो कालू सिंगला की बाबा तू हा का मेजर नाला साफ करत नाही, बोलतो ह्याचं आम्हाला परमिशनच नाहीये. ऍक्च्युली याला काहीतरी शंभर दोनशे मीटर असं आहे त्याच्या नियमाप्रमाणे, तर तेवढं ना तेवढी परमिशन देऊन सुद्धा हा साफ नाही करत. मग मी हे तक्रार केली आहे.
माझ्या कॅमेरा पर्सनला दाखवू इच्छितो की ज्या प्रकारे हे निवेदन देखील देऊन देखील ह्या नाला सफाई होत नाही. काय कारण आहे? कारण की घनकचराकडे एवढे पैसे असून देखील महानगरपालिका खूप मोठी आहे, महानगरपालिका मुंबईची, तरी देखील दुर्लक्ष होत आहे.
करोडोचा घोल आहे तो. गेल्या दोन वर्षापासून मी फॉलोअपमध्ये आहे. दलाल साहेबांना पण मी वारंवार पत्र करून मेसेज करून माझ्याकडे याच्यावरती मोबाईलवरती पण त्यांच्या यांना व्हॉट्सअप केलेले आहेत, इथे साफसफाई होत नाहीये, ही तुम्हाला दाखवतो. कारण का माहिती आहे काय, हे जर असंच चाललं तर पुढे काय होणार? आता ही समस्या आता एका पावसामध्ये एवढा भरलाय, आता पाऊस तर बाकीच आहे, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर.
आज दोनची दोन तारीख आहे, देखील दोन तारखेपासूनच पावसाची तयारी लोक करतात, पण आतापासून मान्सून लागलाच नाही मुंबईला.
हा हा पण त्याच्यामुळेच तर प्रॉब्लेम आहे सर. जर पाऊसच चालू झाला पूर्णपणे नीट तर हे भरून आमच्या इथे त्रास होणार, हे आजूबाजूला घरं राहणार, घरांमध्ये पाणी घुसणार, हा विषय आहे.
आणि खास करून बघू बघू इच्छितो की ज्या प्रकारे जी डेंग्यू सारखी महामारी असते ती पसरण्याचे कारण हेच असतं.
हेच परिस्थिती आहे, ह्याच परिस्थितीमुळे हे वातावरण चालू आहे, याच्यामुळे घाण रोगराई पसरली आहे, पोल्युशन वाढलंय.
माझ्या कॅमेरामॅनला दाखवू इच्छितो की ज्या प्रकारे ही जी घाणीची गोष्ट करत आहे, महामारी होऊ शकते डेंग्यू सारख्या.
हे बघा,
इथे लहान लहान पोरं पण देखील आहे. माझ्या कॅमेरा पर्सनला दाखवू इच्छितो की हे लहान लहान पोरं आहे, ते खेळणार आहे, किती घाण आहे ते या परिसरामध्ये. आणि खास करून हे जे हे दलाल साहेबांना, हे माझे कॅमेरामॅनला सांगू इच्छितो की या प्रकारे यांनी
हे अमोल दलाल साहेबांना मी वारंवार, हे बघा, हे वारंवार त्यांना मी पत्र केलंय, गेल्या वर्षीपासूनचे आहेत.
जी
हे बघा सर्व टोटल हे टोटल
एका एका वर्षापासून फॉलो करून देखील काय होत नाही.
दोन वर्ष दोन वर्ष झाले मला फॉलोअप करतोय, काही इथे साफसफाई होत नाही गेल्या वर्षीपासून आहेत. तुम्ही दोन हजार चोवीस डेट पण बघू शकता इथे, आठ जुलै दोन हजार तेवीस चोवीस आहे, चोवीस झाला आता पंचवीसला मी लेटर टाकलाय परत, त्याच्यावरतीही काही उत्तर नाही भेटलं. हे दलाल साहेबांना करून याच्यामध्ये मला वाटतं दलाल साहेबांचा तर मोठा हात आहे वाटतं याच्यामध्ये.
खरोखर दलाल साहेबांचा मोठा हात असा आरोप करत आहे स्वप्नील चव्हाण. येणाऱ्या दिवसामध्ये ह्या समस्येचं निवारण करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेची सेना महानगरपालिकावर आक्रमक होणार की नाही, ही भूमिका स्वप्नील कशा प्रकारे वाजवणार?
ऑलरेडी आम्हाला आदेश आला आहे, आता थोड्या दिवसात तुम्हाला त्या आदेशाचा हे होऊनच जाणार, माहीत पडेल तुम्हाला की उद्धव साहेबांनी आक्रमक भूमिका घेतली आहे, मोर्चा काढणार आहेत महानगरपालिकेवरती. त्यांची आता दो, दोन एक, एक दोन हप्त्यामध्ये तारीख डिक्लेअर होऊन जाईल. याच संदर्भात आहे, नाले सफाई नाही,
मग लोकांना खूप त्रास होतो पावसाळ्यामध्ये, तर त्याचं निवारण कशा प्रकारे होणार?
बघू आता साहेबांचा आदेश त्यानंतर.
कुठे ना कुठे साहेबांच्या आदेशाची आता प्रतीक्षा बघणारी असणार, कारण की येणाऱ्या मान्सूनमध्ये लोकांची निवारण कसं होणार ही बघणारी गोष्ट असते. यावेळी मुंबईवरून स्वप्नील सोबत सुनील सुराडकर, बिग न्यूज हिंदी, मुंबई.